हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण श्रद्धा's किचनमध्ये पाहणार आहोत एक गावरान अशी रेसिपी, ती म्हणजे चिकन सुक्कं किंवा चिकन मसाला तुम्ही म्हणू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, ते स छान स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि हळद घातली आहे आणि हळद मीठ लावून मी याला साईडला ठेवून देणार आहे. तोपर्यंत बाकीच्या मसाल्यांची आपण तयारी करूया. ते मी मसाला बनवण्यासाठी एक मोठा कांदा बारीक उभा चिरून पातळ घेतला आहे, तो आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजायचा आहे. आता गावरान पद्धतीचं बनवतोय तर गावरान पद्धतीमध्ये आता गावाकडची लोकं काही जास्त मसाले वापरत नाहीत, म्हणजे त्यांचं कसं असतं, साठवणीतला एक मसाला बनवलेला असतो आणि आपले कांदा खोबरं वगैरेच असतं, जास्त अट्टाहास केला जात नाही. आणि त्याचबरोबर इथे आपला कांदा छान भाजून झाला आहे आणि इथे अर्धी वाटी मी खोबरं छान खिसून घेतलं आहे, तेही छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे. आता हे दोन्ही छान भाजलं गेलं की आपण त्याच कढईमध्ये एक दोन मोठे चमचे तीळ भाजून घेणार आहोत. आता गावरान पद्धतीचं बनवतोय तर मग तीळ आलेच पाहिजेत आणि शक्यतो आमच्याकडे तीळ टाकतातच, म्हणजे मी तरी तीळ वापरतेच. आणि त्याचबरोबर एक मोठा चमचा धने. आता हे दोन्हीही छान आपल्याला मस्त असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आणि आता इथे लागणारे आपल्याला पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि मग आपण भाजून घेतलेलं खोबरं, कांदा आणि तीळ. त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात आणि एक टोमॅटो. आता टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालेल. आता हे सर्व थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरला ह्याची छान अशी बारीक पेस्ट करून तयार घ्यायची आहे. जर गरजेप्रमाणे वाटलं तर एक दोन तीन घोट पाणी घाला, नाही तर तसंच वाटलं तरी चालेल. टोमॅटोच्या जो पाणी सुटतं टोमॅटोचं त्याच्यामध्ये ग्रेव्ही छान आपली वाटली जाते. आता इथे कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतले, त्यातच घालायचे आपण वाटून घेतलेला मसाला. तो सगळा मसाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. एक्स्ट्रा आपल्याला खडे मसाले वगैरे काहीच घालण्याची गरज नाही, कारण की गावरान पद्धतीमध्ये जास्त खडे मसाले वापरले जात नाही, तर साधं सिंपल पद्धतीतच बनवतात. तर आज आपण तसंच बनवणार आहोत, तर त्यामुळे हा मसाला आपण छान तेल सुटेपर्यंत इथे भाजून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम लोच ठेवा. जर गॅसची फ्लेम हाय केली तर काय होतं ना, मसाला फक्त करपला जातो, भाजला जात नाही. आणि अगोदर आपण कांदा खोबरं छान भाजून घेतलेले, त्याच्यामुळे याला जास्त भाजायची पण गरज नाही आहे. आता मसाला थोडंसं आपला भाजला की त्यातच घालायचं आहे साठवणीतला काळा मसाला. आता तुमच्याकडे जर साठवणीतला काळा मसाला नसेल तर तुम्ही इथे दोन मोठे चमचे लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरला तरी चालेल किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता मसाला आपला छान भाजला गेला आहे. त्यातच घालायचे आपल्याला एक अर्धा चमचा हळद. हळद आपण थोडीच घालणार आहोत, आपण ऑलरेडी घातली होती. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल तिखट थोडंसं आणखीन चरचरीत होण्यासाठी, आणि त्याचबरोबर छान मसाला आपण भाजून घ्यायचा आहे. अगोदर सर्व आपण भाजून घेतल्यामुळे मसाला जास्त वेळ घेत नाही, दोन तीन मिनटातच भाजून होतो. आणि त्यातच घालायचं आहे आपल्याला चिकन. आता हे सर्व चिकन मस्त मसाल्यांमध्ये ना आपण एकजीव करून घ्यायचे. म्हणजे काय होतं ना की मसाल्यांना पूर्ण चिकनला जर मसाला लागला ना तर जो फ्लेवर आहे ना तो खूप छान येतो. आता सर्व एकजीव केल्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून एक आपल्याला पाच मिनटासाठी वाफ काढायची. यात लगेच पाणी वगैरे काहीच घालायचं नाही आहे. एक पाच मिनटानंतर आपण बघूयात आपला मसाल्याला जे तेल होतं ते मसाल्याने सोडलेलं आहे आणि मसाला आणि चिकन पूर्ण एकजीव झाले. इतकं छान दिसत होतं आणि वास पण येत होता मस्त. आता सर्व एकजीव केल्यानंतर आपल्याला इथे ना तुम्हाला किती कितपत हवं आहे तेवढं गरजेनुसार पाणी घालायचं आहे. म्हणजे तुम्हाला चिकन सुक्कं जास्त ग्रेव्ही हवी आहे का, त्याला कमी ग्रेव्ही हवी आहे, किंवा तुम्हाला जर ग्रेव्ही नसेलच पाहिजे तर तुम्ही चिकनचे जे अंगचं पाणी सुटतं ना तर त्याच्यातच मसाल्यामध्ये चिकन शिजवलं तरीसुद्धा चालतं. इथे मी गरजेनुसार एक अर्धा कप पाणी घातलं आहे, तेही उकळतं पाणी घातलं आहे. त्यानंतर आता मस्त परत आपल्याला चिकन आहे ना याच्यावर कवर करून एक पाच ते दहा मिनटासाठी लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, आपलं चिकन छान शिजलं जाईल. आता तुम्ही पाहू शकताय की चिकनला किती छान असा कट आला आहे. आता अजूनही चिकन शिजलेलं नाही आहे. तर इथे आता आपण इथे आता झाकण न ठेवता आपण चिकन छान शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. त्यानंतर एक पाच ते दहा मिनटात तुम्ही पाहू शकता आपलं चिकन छान शिजलं गेलं आहे आणि दिसतानाही खूप छान टेम्पटिंग असं दिसतंय. वास पण खूप छान येत होता आणि चवीलाही खूप छान झालं होतं. आहोंना तर खूपच आवडलं आणि मस्त असं दिसत होतं. तर तुम्ही पाहू शकता आपलं चिकन इथं शिजत आलेलं आहे. तर सगळ्यात शेवटी मी इथे घालणार आहे कसुरी मेथी. आता तुम्ही म्हणाल कसुरी मेथी नॉनव्हेजला कशाला, तर कसुरी मेथीने ना एक छान असा फ्लेवर येतो आणि आपल्या भाजीला एक वेगळीच टेस्ट येते. तर त्यामुळे इथे मी कसुरी मेथी घातली आहे आणि त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर पण घालायची आपल्याला इथे. आणि मस्त असं चिकन शिजलेलं आहे आपलं. वास खूपच मस्त येतोय, दिसायलाही खूप छान दिसतंय, त्याचबरोबर चवीलाही खूप छान झालं होतं. तर तुम्हीही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि कशी झाली आहे ती मला सांगा. आता हे गावरान पद्धतीत केले त्याच्यामुळे मी ते एक्स्ट्रा मसाले वापरले नाही.
फक्त काळा मसाला वापरला आहे, तोही घरगुती. आता तुम्ही म्हणाल याच्यामध्ये तुम्ही मटन मसाला किंवा चिकन मसाला, हां तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही इथे वापरू शकता, तसं काहीच नाही. पण गावरान पद्धतीत म्हण पद्धतीत कसं असतं ना की गावाकडे जास्त मसाले वापरले जात नाही, कमीत कमी मसाले वापरले जातात आणि त्यामध्येच भाज्या ह्या चविष्ट बनवल्या जातात. तर इथे आपलं आता चिकन तयार आहे. सध्या आखाड चालू आहे, तर आखाडामध्ये अशा रेसिपीज जर पाहायला भेटल्या किंवा खायला जर भेटल्या तर मन तृप्त होतं. आणि त्याचबरोबर तुम्ही हे चिकन भाकरीसोबत किंवा भातासोबत किंवा पोळीसोबत कशासोबतही खाऊ शकता. आता मी इथे चिकनसोबत भात आणि ज्वारीची भाकरी केली होती, तर हा मस्त असा चिकनचा बेत सगळ्यांनाच खूप आवडला. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मग अशाच नवनवीन रेसिपीजसाठी श्रद्धा's किचनला फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसोबत, तोपर्यंत धन्यवाद.